हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Deal. डीलचा मराठीत अर्थ सौदा, करार, व्यवहार, देणे, वाटणे, वितरण करणे, वागणे, संबंध असणे, देवघेव करणे किंवा व्यापार करणे होत आहे. डीलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I got a great deal on the car. दुसरा वाक्य आहे, He is difficult to deal with. तिसरा वाक्य आहे, How do you intend to deal with this problem? चौथा वाक्य आहे, The store has a special deal today. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.